शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आपली वांगी चालू होऊन 2 ते 2.5 महिने झालेले आहेत. 2.5 महिन्यानंतर आपण परत एकदा बेसल डोसचे नियोजन केलेले आहे. बेसल डोस हा का टाकावा, तर आपण पहिल्यांदा जो बेसल डोस टाकलेला असतो तो आता त्याचे पूर्ण त्याचा वापर झालेला असतो, त्यामुळे आता आपण दुसऱ्यांदा बेसल डोस टाकवला आहे. आपली वांगी तोडणी चालू होऊन कमीत कमी 2 ते 2.5 महिने झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. 2.5 महिन्यानंतर आपण एक डोसचं नियोजन केलेलं आहे. दोन्ही झाडाच्या मध्ये पारीच्या साहाय्याने एक 6 इंच होल मारून, हे बघा, दोन्ही झाडाच्या मध्ये आपण ड्रिपला लागून एक 6 इंच होल मारलेला आहे. ह्यामुळे काय होते, जे बेसल डोस आपण दुसऱ्यांदा जो बेसल डोस टाकतो त्यामुळे झाडावरची परत एकदा आपल्याला पूर्ण झाड जोमान आणि पूर्ण क्षमतेने झाडाचे पूर्ण आपल्याला वांगी उत्पन्नामध्ये फरक पडतो. त्यामुळे आपण हा बेसल डोसचं नियोजन केलेलं आहे. बेसल डोसचं नियोजन करताना आपण एकरी यारामिला कॉम्प्लेक्स 25 kg आणि 10-26 एक पोतं 50 किलो असं आपण एकरी नियोजन केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. ह्याचे सुंदर रिझल्ट मिळतात. दोन्ही झाडाच्या मध्ये अग्री मारून जर व्यवस्थित नियोजन केलं, ह्या बघा, ह्या झाडाच्या इकडे 50 ग्रॅम आणि त्या झाडाच्या दोन्ही झाडाच्या मध्ये 50 ग्रॅम असं आपण नियोजन केलेलं आहे. ह्यामध्ये आपण एकरी एक 25 किलो यारामिला कॉम्प्लेक्स आणि 50 किलो 10-26 असं नियोजन केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. ह्याचे सुंदर रिझल्ट येतात. जे शेतकरी ह्याचा वापर करतात त्यांनी कमेंट करून सांगा ह्याचा आम्ही वापर करतो. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंट करून सांगा. हे बघा, दोन्ही झाडाच्या मध्ये फक्त आपण एक 50 ग्रॅम अग्र्या मारून घेतलेले आहेत त्यामध्ये हा आणि पूर्ण ते असं मुजवून घेतलेलं आहे शेतकरी मित्रांनो. सुंदर रिझल्ट येतात. त्याचे व्हिडिओ पण आपण नेक्स्टला आपण त्या व्हिडिओमध्ये कसे रिझल्ट आले त्याचा पण व्हिडिओ आपण शेतकरी वांगी पिकातील महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्ससाठी आपला यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. वांगी पिकातील आपण महत्त्वाचे महत्त्वाचे जे कामं आहेत ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करत असतो शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनलला आपल्या जबरदस्त प्रतिसाद मिळालेला आहे. आपण वांगी पिकातील जे महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.